मिरजेत ओनम हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मिरजेतील कुपवाड रस्त्यावर मिरजेतील राजा ग्रुपच्या वतीने प्रत्येक वर्षी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, किशोरदादा जामदार, काँग्रेसचे जितेश कदम, शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, सुधार समितीचे A A Kazi, doctor Dayanand Naik, doctor Bhat यांच्यासह मिरजेतील अनेक माजी नगरसेवकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद लुटलाय. मिरजेत व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले केरळ येथील नागरिकांच्याकडून दरवर्षी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. ओनम हा केरळचा राष्ट्रीय सण आहे. तो चिंगममध्ये साजरा केला जातो. सणांची सुरुवात अथमने होते आणि तिरुवोनमने समाप्त होते. ओनम उत्सवाशी संबंधित अनेक पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. ओनम सण दहा दिवस साजरा केला जातो आणि केरळच्या संस्कृती आणि परंपरेच्या अनेक घटकांशी जोडलेला आहे. नवीन कपडे, खेळ आणि इतर कार्यक्रम हे ओनम उत्सवाचा भाग आहेत. ओणमच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे वल्लमकाली किंवा करुवट्टा, पायपड, अरणमुल्ला आणि कोट्टायम या बोटींच्या शर्यती. ओनम हा सर्व वर्ग आणि धर्माच्या सर्व लोकांसाठी आहे. केरळमधील लोक शक्य तितक्या चांगल्या पद्धतीने साजरा करण्यासाठी विस्तृत तयारी करतात. ओणसाद्य हा ओनम उत्सवाचा महत्त्वाचा घटक आहे, जो तिरुओनमवर तयार केला जातो. हे नऊ कोर्स जेवण आहे, ज्यामध्ये वीस ते पंचवीस आवश्यक पदार्थ असतात. केळीच्या पानांवर ओनसाड्या दिल्या जातात. मिरजेतील लोकांना हा सण नवीन आहे, मात्र या सणानिमित्त असणाऱ्या जेवणाबाबत लोकांना मोठे कुतूहल असते. मिरजेतील काजा ग्रुपचे मुजीब भाई आणि त्यांचे सहकारी प्रत्येक वर्षी या निमित्ताने मिरजेत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात.